आदिवासी कोळी महादेव, कोळी मल्हार, कोळी टोकरी या जमात बांधवांना मागील पूर्वीपासून शबरी विकास महामंडळाचा लाभ मिळत होता. जवळपास हे सव्वा लाख रुपयाचं घरकुल या आदिवासी बांधवांना मिळायचं, परंतु आता काही दिवसा अगोदर देवकन्या बोकडे मॅडम यांनी आपल्या स्वतःचा मनमानी कारभार चालू केलेला आहे. कोणत्याही प्रकारचं शासन परिपत्रक नसताना, शासनाचा जी आर नसताना जातव्याजाची मागणी करून महादेव कोळी, मल्हार कोळी आणि टोकरे कोळी जमात बांधवांचे घरकुल हे यांनी अडवले. या मॅडमला मला एकच सांगायचं आहे आणि या कार्यालय एक एवढंच सांगायचं आहे की आदिवासी महादेव कोळी, मल्हार कोळी यांचे या यादीमध्ये नावं घेऊन तात्काळ शबरी घरकुलाचे या-, यादी जाहीर करण्यात यावी. अन्यथा या-, यादी जर जाहीर न झालीस तर लवकरात लवकर आमच्या आदिवासी कोळी समाज बांधवांचं लवकरच आंदोलनाचं नियोजन करून तुमच्या कार्यालयासमोर आम्ही आंदोलन घडवून आणू, याची सर्वस्वी जबाबदारी आपल्या कार्यालयाची व आपली असणार याची.